तर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
राज माऊली.
गुरुराज माऊली हो, गुरुराज माऊली हो, विरूपाक्ष माऊली.
गुरुराज माऊली, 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 गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली.
माऊली, माऊली, गुरुराज माऊली.
माऊली, माऊली, गुरुराज, गुरुराज माऊली.
गुरुराज, गुरुराज, गुरुराज माऊली. गुरुराज माऊली, माझे मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली, माझे मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली, माझी विरूपाक्ष माऊली.
एक एक पाऊल पुढे यायचंय सगळ्यांनी, पावला परत एक एक पाऊल पुढे यायचंय. गुरुराज माऊलीचं जय घोषा.
माऊली, माझे मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली, माझी मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली हो, गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो, गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो, मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली, माझी मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली हो, मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली हो, मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली हो, गुरुराज माऊली. गुरुराज गुरुराज माऊली.
माऊली हो, गुरुराज माऊली हो, गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो.
बसलेल्या व्यक्तींना एक विनंती आहे, ग्रंथराज.
माऊली हो गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, मन्मथ माऊली हो मन्मथ हे मन्मथाने वेडा खरा गुरुराज, मन्मथाने वेडा खरा गुरुराज माऊली, मन्मथाने वेडा खरा गुरुराज, मन्मथाने वेडा खरा गुरुराज माऊली. गुरुराज माऊली माऊली गुरुराज माऊली गुरुराज माऊली माझे मन्मथ माऊली, माझे मन्मथ माऊली, गुरुराज माऊली माझे मन्मथ माऊली,
माऊली गुरुराज
गुरुराज माऊली मन्मथ माऊली, माऊली
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली
मन्मथ माऊली, गुरुराज माऊली माझे मन्मथ माऊली,
गुरुराज माऊली माझी मन्मथ, गुरुराज माऊली माझी विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली माझी विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली माझे विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली हो विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली हो विरूपाक्ष माऊली माझे गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली माझी विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली माझे विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली माझी विरूपाक्ष माऊली.
सत्राने उड्डाने होंकार वदने काली. जय देव जय देव जय हनुमंता. जय देव जय देव जय हनुमंता व स्वामी हनुमंता. आरती महाराजा स्वामी महाराजा.
देह कोण्या कामाचा, देह कोण्या कामाचा, देह कोण्या कामाचा, देह कोण्या कामाचा, कोण्या कामाचा, देह कोण्या कामाचा.
हे देह गजर नाही कामाचा,
हो देह कोण्या कामाचा,
गजर नाही नावाचा रे देह कुण्या कामाचा.
गजर नाही नामाचा हो देह कोण्या कामाचा,
हा देह कुण्या कामाचा, देह कुण्या कामाचा,
देह कोण्या कामाचा, देह कोण्या कामाचा,
हो देह कुण्या कामाचा, देह कुण्या कामाचा,
देह कोण्या कामाचा, देह कोण्या
हो गजर नाही नामाचा रे देह कुण्या कामाचा. हा गजर नाही नामाचा रे देह काय कामाचा.
नाही नामाचा हो देह कोण्या कामाचा.
गुरुराज माऊली हो मन्मथ माऊली,
माऊली हो
हा गुरुराज माऊली हो विरूपाक्ष माऊली,
राज माऊली हो विरूपाक्ष माऊली,
गुरुराज माऊली हो विरूपाक्ष माऊली,
राज माऊली हो विरूपाक्ष माऊली,
हा गुरुराज माऊली हो मन्मथ माऊली.
माऊली हो
हा हा माऊली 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 गुरुराज माऊली.
माऊली माऊली माऊली
हर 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 हर. स्वामीने भला किया, दिया. स्वामी ने भला हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
सर्वांनी शांत बसायचं आहे. काही वेळ नका, बसा बसा. 8 दिवस सतत महाराज आपल्या सोबत राहणार आहेत. गडबड करू नका. महाराज, महाराज, तिकडे फोटोकडे थोडस बघा. अलीकडे या. भालचंद्र पत्र. Hello, hello. पखवाजमध्ये घेऊन या. बृहस्पतिर्दधातु. परमानंद भोगादो सांगोपांस्थानं कल्पयामि प्रसिद्धमे. ॐ गन्धद्वाराधुराधर्षपुष्पं करिषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामेव पक्वे श्रियम्.
महाराज.
संभवे नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्रीमद्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. काशी विश्वनाथ भगवान की जय. विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय. संभवे नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. हर नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्मां भवद्भवाय नमः. कालाय नमः, कलिविकरणाय नमः, बलाय नमः, कलिविकरणाय नमः, बलपङ्कजाय सर्वभूतकरणाय मनोनमनाय नमः. ॐ अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोर.
वीणा, पखवाज, पेटी, टाळासह पूजा आता झालेली आहे. आता आपल्याला पारायण सुरू करायचं आहे. परंतु प्रतिवर्ष पूजा झाल्यानंतर मी प्रवचन करून जात होतो, पण या वर्षी मात्र पारायण झाल्यानंतर प्रवचन करून मी जाणार आहे. केलेली आहे कमी. इथून सगळेजण सरळ जाऊन पारायण सुरुवात करा. शंकरप्पा महाराज सगळेजण ते जाऊन सुरू करतात आणि पारायण होत
तू कशाला करू?
शोभा घेऊन ये. हा टाकायला बरोबर.